नाताळ निमित्त सजली ठाण्याची बाजारपेठ. नाताळ निमित्त विविध प्रकारच्या सजावटीच्या वस्तू बाजारपेठेमध्ये दाखल झाल्या असून ग्राहकांची खरेदीसाठी लगबग सुरू झालेली आहे. पॅराशूट सांता, म्युझिक सांता नव्याने बाजारात उपलब्ध झाला असून किमतींमध्ये 20 ते 40 टक्क्यांनी वाढ झाली आहे. नाताळ या सणाला अवघे काही दिवस शिल्लक राहिले आहेत. अशातच या सणाची तयारी सर्वत्र सुरू झालेली आहे. अगदी ख्रिस्ती बांधवांसह अनेक ठिकाणी हा सण जो आहे तो उत्साहाने साजरा केला जातो. अनेक कार्यालय असू दे, बाजारपेठ असू दे, या ठिकाणी नाताळनिमित्त आवर्जून आकर्षक अशी सजावट केली जाते. कार्यालय, दुकाने, बाजारपेठा, मॉल, चर्च यासारख्या विविध ठिकाणी ख्रिसमस निमित्त आकर्षक अशी वस्तूंनी सजावट केली जाते. येशू ख्रिस्त यांच्या जन्मावर आधारित देखावे साकारले जातात. विभाग या देखाव्याकरिता आवश्यक असणाऱ्या वस्तू सध्या बाजारपेठेमध्ये विक्रीसाठी उपलब्ध झाल्या आहेत. क्रिसमस ट्री ही आपल्याला सर्वत्र पाहायला मिळतो. ही क्रिसमस ट्री उभारण्याकरिता आवश्यक असणारे साहित्य देखील उपलब्ध आहेत. तर काही ठिकाणी सजावट केलेली अशी रेडीमेड क्रिसमस ट्री विक्रीसाठी उपलब्ध झाली आहेत. होलसेल दुकानांमध्ये वस्तूंची विक्री. येशू ख्रिस्ताचे वेगवेगळ्या स्वरूपातील मुखवटे, लाल टोप्या, स्नोबॉल, बेल्स, लडी, गिफ्ट, स्टारवाले कंदील, बलून, रिंग्स उपलब्ध आहेत. लहान मोठ्या आकारातील विविध प्रकारच्या क्रिसमस ट्री देखील उपलब्ध झाल्या आहेत. नागरिक देखील आवर्जून या सर्व गोष्टींची खरेदी करत आहेत. मुंबई, वाशी येथून या सर्व गोष्टी विक्रीसाठी येथे दाखल झाल्या आहेत. ठाण्यातील बाजारपेठ परिसरातील होलसेल दुकानांमध्ये या सर्व वस्तू विक्रीसाठी उपलब्ध झाल्या आहेत. विविध रंगांचे स्टार कंदील उपलब्ध. विविध रंगांच्या लडीही उपलब्ध असून सजावटीसाठी त्या महत्त्वाच्या ठरत आहेत. तसेच विविध प्रकारच्या सजावटीच्या वस्तूंसोबत विविध प्रकारचे सांताही उपलब्ध आहेत. पॅराशूट सांता, सिंगिंग सांता, डान्सिंगवाला सांता ही उपलब्ध असून त्यांची किंमत 400 ते 800 रुपये इतकी आहे. तसेच विविध रंगांचे आणि आकारातील स्टार कंदील देखील बाजारात उपलब्ध झालेले आहेत. त्यामध्ये अर्क स्टार हा नव्याने पाहायला मिळाले. ग्राहकही आवडीने या सर्व गोष्टींची खरेदी करण्यात व्यस्त आहेत.